मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज सोलापूर दौऱ्यावर आहेत. सोलापूर गोवा विमानसेवेचा शुभारंभ करणार आहेत. त्याबरोबरच सोलापूरमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या जीवनगौरव आणि पत्रकारिता पुरस्कार सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते पार पडणार आहे.
सोलापूरची विमानसेवा आजपासून सुरुवात होत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह दोन उपमुख्यमंत्री या विमानसेवेच्या शुभारंभासाठी आज सोलापुरात येत आहेत. आपण पाहू शकता, अनेक वर्षांचं जे सोलापूरकरांचं विमानसेवेचं स्वप्न आहे कुठेतरी साकार होताना दिसत आहे. तगडा पोलीस बंदोबस्त जो आहे तो इथं लावण्यात आलेला आहे. मोठा शामियाना जो आहे इथं उभारण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, सकाळपासूनच नागरिकांची जी आहे गर्दी आहे. विमानसेवा ही गेल्या 15 वर्षापासून सोलापूरकरांना प्रतीक्षा होती, मात्र आज ह्या विमानसेवेचा शुभारंभ होत आहे. आपण पाहू शकता, पोलिसांचाही तगडा बंदोबस्त आहे. अनेक सामाजिक संघटना असतील, लोकप्रतिनिधी असतील, ही विमानसेवा सुरू होण्यासाठी रेटा लावला होता. कुठेतरी सोलापूरकरांच्या मागणीला जे आहे ते यश आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते सोलापूर ते गोवा या पहिल्या विमानसेवेचा आज उद्घाटन होणार आहे. यानंतर याच सभेमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहेत ते सोलापूर ते मुंबई ह्या विमानसेवेची घोषणा करणार असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे. त्यामुळं सोलापूरचा विकास जो थांबला होता तो आता कुठेतरी पुढे येण्याची शक्यता आहे असं सोलापूरकरांमधून बोललं जात आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, सोलापूर.